रायगडात कॉंग्रेसला चांगले दिवस येतील, ज्येष्ठ नेते राजाभाऊ ठाकूर यांना विश्वास. नगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस सज्ज. अलिबागेत काँग्रेस उमेदवारांना एबी फॉर्म वाटप. जिल्ह्यात काँग्रेस पस्तीस जागा लढवणार. काँग्रेस शिष्टमंडळाने घेतली जयंत पाटलांची भेट. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीनंतर काँग्रेसला चांगले दिवस नक्की येतील. नगरपालिका निवडणुकीनंतर जिल्ह्यात काँग्रेसचे नगरसेवक पाहायला मिळतील, असा विश्वास काँग्रेसचे नेते राजाभाऊ ठाकूर यांनी व्यक्त केला. अलिबागमध्ये काँग्रेसनं शेकापबरोबर आघाडी केली असून आघाडीला चांगले यश मिळेल, असंही ते म्हणाले. अलिबागमध्ये काँग्रेस आणि शेकापमध्ये यशस्वी आघाडी घडवून आणण्याचा करिश्मा राजाभाऊ ठाकूर यांनी केला आहे. यावेळी काँग्रेसच्या प्रभारी राणी अग्रवाल यादेखील उपस्थित होत्या. राणी अग्रवाल यांनी आज काँग्रेसच्या अलिबागमधील उमेदवारांची भेट घेतली. त्यानंतर त्यांना एबी फॉर्मचे वाटप करण्यात आले. रायगड जिल्ह्यात काँग्रेस सर्वच्या सर्व दहा नगरपालिकांच्या निवडणुका लढवत असून जवळपास पस्तीस जागांवर उमेदवार उभे करत असल्याचे काँग्रेसच्या प्रभारी राणी अग्रवाल यांनी सांगितले. काँग्रेसच्या शिष्टमंडळाने आज शेकाप नेते जयंत पाटील यांचीही भेट घेतली. यावेळी अलिबागमध्ये एक वर्षासाठी काँग्रेसला उपनगराध्यक्षपद देण्याचे त्यांनी मान्य केल्याचे राणी अग्रवाल यांनी सांगितलं.
अलिबाग नगरपालिकेमध्ये शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पक्ष आणि इतर जे समविचारी पक्ष आहेत ते आम्ही एकत्र लढत आहोत. आज आमची जी बाकीची बोलणी झाली त्याच्यामध्ये आपल्या प्रदेश कार्यालयाकडनं ए बी फॉर्म आज आपल्याला आमच्या सन्माननीय नेत्या आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा राणीताई अग्रवाल, रायगड जिल्ह्याच्या प्रभारी, आज इथे घेऊन आलेले आहेत. संपूर्ण रायगड जिल्ह्यातले जेवढे ए बी फॉर्म आहेत, जेवढ्या नगरपालिकेत त्यांचे ए बी फॉर्म आज इथे आणले आणि जे जिल्हाधिकाऱ्यांकडे जे पत्र द्यायला लागतं ते सर्व आम्ही आता थोड्या वेळापूर्वी देऊन आलेलो आहोत. आणि येत्या या नगरपालिकेमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला असंख्य काँग्रेसचे उमेदवार हे आहेत नगरसेवक म्हणून निवडून आलेले दिसतील आणि त्याच्यानंतर ज्या प्रक्रिया होतील त्याच्यामध्ये पुढे जाऊन आपल्याला जास्तीत जास्त काँग्रेस पक्ष रायगड जिल्ह्यामध्ये वाढलेला दिसेल.
आम्ही पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये पस्तीस सीट आम्ही लढवणार आहे आणि अ, संपूर्ण इकडे दहा नगर परिषद आणि खोपोलीमध्ये नगरपालिका आहे, तिकडे पण सगळी ठिकाणी आमचे चार पाच चार पाच आमचे उमेदवार आहे. कुठे कुठे सात सात आठ पण आहे आणि सगळे जिंकणारे उमेदवार आहे, चांगले उमेदवार आहे. मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची मी उपाध्यक्ष आहे आणि मी अलिबागची प्रभारी आहे. त्यासाठी मी आज सगळे दहाचे दहा जे सीट आहे आपले महा नगरपालिका, नगर परिषद, त्यांचे ए बी फॉर्म घेऊन मी इकडे आली आहे आणि राजाभाऊ ठाकूर यांच्या इकडे आले आहे आम्ही. आणि शेतकरी कामगार ते आपलं पक्ष जे आहे ते जयंत पाटील त्यांच्याकडे आम्ही ऑफिसला भेटायला गेलो होतो. आम्ही त्यांच्याशी रिक्वेस्ट केली, त्यांनी जे आहे एक वर्षासाठी जिंकल्यानंतर उपनगराध्यक्षपद जे आहे ते द्यायला सांगितलं.
कबूल केलं.
हं?